नमस्कार. रामटेक येथील जैन मंदिर परिसरातील हे सर्व नागरिक रामटेकच्या रोपवेसाठी मला धन्यवाद द्यासाठी आले, परंतु आपल्या सर्वांना मी मनापासून आपले आभार मानतो. परंतु मी खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचे आपले नेते आणि देशाचे नेते माननीय नितीनजी गडकरी यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी माझ्या विनंतीवरून रामटेकला रोपवेची ही भेट दिली आणि जैन मंदिर ते राम मंदिर याला जोडल्यामुळे अनेक वर्षापासून रामटेक वासियांचा जो स्वप्न होता तो पूर्ण करण्यामध्ये मला यश आलं. त्यासाठी मी मनापासून आपले आणि माननीय गडकरी साहेबांचे आभारी आहे. रामटेकचं गडमंदिर हे राज्य पुरातत्व विभागाचं संरक्षित स्मारक आहे आणि त्यामुळे रामटेकच्या फ्रंट साईडला जेव्हा आपण पाण्याची टाकी बांधली होती तेव्हा खूप अडचण झाली होती की त्याच्यामुळे रामटेकचा व्ह्यू खराब होत होता. जेव्हा रोपवेची टीम रामटेकला आली त्यांनी तीनदा चारदा भेट दिली. मी त्यांच्यासोबत पूर्णपणे फिरलो आणि फिरल्यानंतर नेहरू मैदानातून शक्य आहे का, रामदऱ्यातून शक्य आहे का किंवा कुठून शक्य आहे या संदर्भामध्ये सर्व 360 डिग्री अँगलने त्याची तपासणी झाली. परंतु पुरातत्व विभागाच्या संरक्षित स्मारक असल्यामुळे आणि त्याला लँडिंगचे वेगवेगळे पॉईंट दिले असल्यामुळे त्या परिसराची विद्रुपता पाहून होऊ नये म्हणून ती जी टीम आली होती त्या टीमनी त्या जागेची स्थळाची पाहणी केली आणि सुदैवाने त्या सर्व जागा आपल्याला महाराष्ट्र शासनाची सर्वे नंबर 39 नंबरची एक जागा मिळाली की जी फॉरेस्टची नव्हती, तर ती महाराष्ट्र शासनाची होती आणि त्यामुळे आपल्याला एक जागा मिळाल्यामुळे आपल्याला पार्किंग, वॉशरूम म्हणजे स्वच्छतागृह आणि सर्व पद्धतीचे तिकीट काउंटर वगैरे याच्यासाठी आणि पार्किंगसाठी मोठी जागा लागत होती. आणि कुठेही जर आपण गेलो तर तो परिसर कुठेही खराब होऊ नये याची देखील काळजी आपल्याला घेण्याची खूप गरज होती. आज या सर्व लोकांना काही लोकांनी भ्रम पसरवलं की तुमचे घर तोडले जाणार आहे. घर तोडले जाऊ नये म्हणूनच सर्वे नंबर 39ची निवड करण्यात आली. काही लोक समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा भ्रम पसरवत आहे. मी सर्वांना सांगू इच्छितो की रामटेकच्या प्रगतीसाठी, रामटेकच्या विकासासाठी एक अतिशय महत्त्वाचा पाऊल हा रोपवे ठरणार आहे. आज जे म्हातारे लोक होते ते रामटेक ते गडमंदिर जाण्यासाठी सिंदूरबावळीपर्यंत आपली गाडी जाते, परंतु त्यापुढे राम मंदिरापर्यंत लोकांना प्रवास करता येत नाही. परंतु आता जैन मंदिर पासून जर राम मंदिरापर्यंत रोपवे झालं तर अनेक लोक ते जाऊ शकतीलच, परंतु तिथला जो व्ह्यू आहे, जेव्हा रोपवेमध्ये आम्ही जम्मू काश्मीरला किंवा अनेक ठिकाणी गेलो तर रोपवेमधून त्या ग्लासमधून जेव्हा आपण बाहेर पाहतो तो परिसर अतिशय सुंदर दिसतो. आणि मागून जर हे सर्व लोक वर आले तर त्यातून जे म्हातारेच नाही तर सर्व वयोगटाचे लोक येतील, कारण की रोपवेनी खालून वर जाताना जो व्ह्यू असेल खिंची बॅकवॉटर किंवा तिथला जो हिरवागार निसर्गरम्य परिसर आहे तो अतिशय सुंदर या ठिकाणी दिसणार आहे.
तर त्यामुळे या रोपवेला एक आर्थिक प्रगती होईल, याला अजून जास्त जे जे म्हातारे नाही आहे किंवा जे जायरात सुद्धा या संदर्भामध्ये लोकांना करता येईल आणि गडमंदिरचा पार्किंगचा ताण देखील या माध्यमातून कमी होईल. अशा पद्धतीचं एक चांगलं काम या निमित्ताने होणार आहे. मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी आलात आणि कुठल्याही माणसाला जेव्हा लोक कोणाला कन्व्हिन्स करू शकत नाही तेव्हा लोकांना कन्फ्युज करतात. रोपवेसाठी चांगले शब्द ज्यांच्या तोंडातून मुखातून कधी निघू शकत नाही ते या संदर्भामध्ये विरोधात बोलत आहेत, लोकांमध्ये भ्रम पसरवत आहे. शेवटी रामटेकच्या विकासासाठी एक अतिशय महत्त्वाचं काम झालं, ते त्यांना कधी दिसू शकत नाही. त्यांचा जन्मच विरोध करण्यासाठी झालेला आहे. ते प्रत्येक कामामध्ये विरोध करतात. त्यांना खऱ्या अर्थाने माझ्या शुभेच्छा आहे. त्याला काही त्याच्यामुळे माझ्या कामामध्ये काही फरक पडत नाही. मी अतिशय वेगाने या ठिकाणी काम करणार आहे. रामटेकची गडमंदिर आता 5 कोटी रुपयाची लाइटिंग झालेली आहे. तशी अंबाडाला देखील 5 कोटीची लाइटिंग लागत आहे. 15-20 कोटी रुपये मधून रामटेकच्या गडमंदिरामध्ये पूर्णपणे दुकानगाड्या आपण नव्याने बांधत आहोत. तशाच पद्धतीने अंबाडाला देखील आपण नव्याने दुकानगाड्या आणि सर्व 10 कोटी रुपये खर्च करून बांधत आहोत. रामटेकच्या नेहरू मैदानामध्ये सुमारे 15 कोटी रुपये खर्च करून चारी बाजूने तो मंदिर तो मयुरा अतिशय सुंदर करत आहोत. राखी तलावाला देखील आता 10 कोटी रुपयाचं काम सुरू झालेलं आहे. तिथून राखी तलाव परिसर देखील सुंदर राहणार आहे. रामटेकचा बस स्टँड याला आपण 15 कोटी रुपये दिलेले आहे आणि 15 कोटीचं काम करून आता रामटेकचा बस स्टँड देखील एक जुन्या पद्धतीने जंगल तिथं दर्शवलं जाईल, राम दर्शवले जातील, कालिदासांचं त्या ठिकाणी म्युरल्स राहतील आणि इथल्या आदिवासी संस्कृती आणि सर्व संस्कृतीचं प्रतिबिंब देखील आपण रामटेकच्या नवीन बस स्टँडामध्ये जे 15 कोटीचं काम आपण मंजूर केलेलं आहे त्याचं देखील निविदा या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. अशा पद्धतीने रामटेकच्या विविध चौकाचं सौंदर्यीकरण आपण करत आहोत. हे सर्व कामामुळे काही लोकांच्या ची झोप उडालेली आहे. तर त्यांना पाहिजे तर आपण झोपेची औषधी देऊ शकतो. आपला बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आहे, आपला दवाखाना आपल्या दारी आपली स्कीम आहे आणि आपण 64,000 पेशंटची आता घरोघरी जाऊन तपासणी केलेली आहे. आमदार वैद्यकीय व दिव्यांग सहायता कक्ष आहे आपलं. तर त्यांना जर त्यांच्या पोट दुखत असेल तर त्यांना आपण औषधी देऊ शकतो, त्याला काही अडचण नाही. परंतु चांगल्या कामामध्ये विरोध करण्याचा जे कट कारस्थान काही लोक बसून मिळून एकत्रितपणे करत आहेत, त्याच्यात सर्वच लोक एकत्रित झालेले आहेत. ज्यांना ज्यांना विधानसभेमध्ये स्वप्न पार पाडलेलं आहे की ज्यांना असं वाटतंय की माझ्या विरोध करायला पाहिजे, ते सर्व लोक एकत्रित विरोध करत आहेत. परंतु त्यांना देखील माझ्या शुभेच्छा आहे, कारण की माझा विरोध करता करता ते लोक रामटेकचा विरोध करू लागलेले आहेत. तर तुम्ही कुठली काळजी करण्याची गरज नाही. मी सर्व नगरवासियांना सांगू इच्छितो की जे जे लोकांच्या मनातील रामटेक होतं तो तो रामटेक आता घडत आहे. आपली सरकार यांनी खूप मोठा निधी रामटेकसाठी दिलेला आहे, त्याचे सर्व काम सुरू झालेलं आहे. आणि 211 कोटीचा जो नवीन आराखडा आहे त्याचे तर एकही काम सुरू झालं नाही अजून. हे सर्व जुने जे आपण मंजूर केलेले काही काम आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी विशेष करून मला 50 कोटी रुपये वेगळे दिले होते.
माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील सांगितलेलं आहे रामटेकच्या श्रीराम सांस्कृतिक महोत्सवामध्ये की रामटेकला जे पैसे मिळतील ते आता डिपॉझिट म्हणून राहील, ते कधीही परत जाणार नाही. आणि त्यामुळे आपल्याला जे पुरातत्व विभागाच्या आणि वन विभागाच्या अडचणी येत होत्या त्या सर्वांवर आपण आता मात केलेली आहे आणि आपण आपल्या मनातील जो रामटेक होतं ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करत आहोत. फॉरेस्टची जागा असल्यामुळे आपण गड मंदिरामधून 2.5 एकर फॉरेस्टची जागा डिफॉरेस्टेशन केली, अंबाळामध्ये फॉरेस्टची जागा 2.5 एकर पुन्हा डिफॉरेस्टेशन केली. असं करून दोन्ही ठिकाणी जिथे आपल्याला काम करायला जागा नव्हती तिथे आपण जागा देखील उपलब्ध करून घेतलेल्या आहे. आणि कोणी विरोधकांनी किती जरी विरोध केला तरी त्यांच्यामुळे मला त्यांना धन्यवाद देतो की त्यांच्यामुळे मला अधिक जिद्दीने काम करण्याची जिद्द आणि प्रेरणा निर्माण होते. तर त्यांनी असाच विरोध करत राहावं आणि मी असंच काम करत राहावं, त्यासाठी आपण मला आशीर्वाद द्या ही विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.